सर्वांना नमस्कार. आज आपण छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवन परिचय पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. कागलचे जहागीरदार जयसिंगराव आबासाहेब घाटगे व त्यांची पत्नी राधाबाई यांच्या पोटी शाहू महाराजांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. त्यांचे मूळचे नाव यशवंतराव असे होते. कोल्हापूरच्या गादीवर असलेले चौथे शिवाजीराव पंचवीस डिसेंबर अठराशे ब्याऐंशी रोजी मृत्यू पावले. त्यांना मूलबाळ नव्हते. त्यामुळे शिवाजी महाराज यांची पत्नी आनंदीबाई यांनी दिनांक अठरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी रोजी त्यांना दत्तक घेतले. त्यामुळे त्यांचे यशवंतराव हे नाव बदलून शाहू महाराज असे ठेवण्यात आले. वयाच्या दहाव्या वर्षी त्यांना छत्रपतीपद मिळाले. प्रारंभी त्यांना शिक्षणासाठी राजकोटला पाठविण्यात आले, परंतु त्या ठिकाणची हवा त्यांच्या तब्येतीला मानवेना म्हणून त्यांना धारवाडला पाठविण्यात आले. त्यावेळी त्यांचा विवाह बडोद्याचे गुणाजीराव खानविलकर यांच्या लक्ष्मीबाई नावाच्या नातीशी झाला. विवाह उत्तम तऱ्हेने संपन्न झाला. धारवाडचे शिक्षण त्यांनी पूर्ण केले. चार एप्रिल अठराशे चौऱ्याण्णवमध्ये कोल्हापूरला मोठ्या थाटामाटाने त्यांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. शाहू महाराजांच्या मनात नेहमी प्रजेच्या कल्याणाचा विचार सुरू होता. सत्ता व संपत्तीपेक्षा ते लोकहिताच्या गोष्टीला प्राधान्य देत होते. त्यांनी भारतभर प्रवास करून लोकांच्या जीवनाची प्रत्यक्ष वागणूक पाहिली, लोकस्थितीचे अवलोकन केले. धर्माच्या नावावर अनेक जाती निर्माण झाल्या आहेत हे त्यांनी जाणले. भोळ्या भाबड्या लोकांची फसवणूक होत आहे हे प्रत्यक्ष पाहिले. स्त्रिया व अस्पृश्य यांचे हाल पाहिले. शेतकरी सावकारांच्या कर्जपाशात अडकलेले जाणवले. माणसे वरून एक तर आतून एक अशा पद्धतीने वागतात हे त्यांच्या लक्षात आले. खोटेपणामुळे समाजात दुःखाची वाढ झाली आहे हे जाणले. कोल्हापूर गावात परत आल्यावर आपल्या गावापासून सुधारणा करण्यास त्यांनी प्रारंभ केला. दिवाण म्हणून त्यांनी सर रघुनाथरावांना नेमले आणि सरन्यायाधीश म्हणून के एन पंडित यांची नेमणूक केली. ही दोन मंडळी आधुनिक विचारांची होती. शाहू महाराजांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूरची प्रगती होऊ लागली. महाराजांनी कारखान्यांना उत्तेजन दिले. कामगारांची पिळवणूक होत होती ती थांबवली. तुरुंगामध्ये अनेक प्रकारच्या सुधारणा केल्या.
वेठबिगारी पद्धत बंद करून टाकली. विविध प्रकारच्या उद्योगधंद्यांना उत्तेजन दिले. नरसोबाच्या वाडीला व्हिक्टोरिया महाराणी आश्रम सुरू केला. शाहू छत्रपती मिलची स्थापना केली. अस्पृश्यांच्या मुलांसाठी शाळा काढल्या. मुलामुलींना राहण्यासाठी वसतिगृह काढली. गरीब मुलामुलींसाठी सर्व सोयी उपलब्ध करून दिल्या. शाहू महाराज लोकांमध्ये मिसळून त्यांचे प्रश्न समजून घेत होते. समाजाच्या कल्याणाचे चिंतन सदैव त्यांच्या मनात सुरू होते. बहुजन समाजाला शिक्षण दिल्याशिवाय उपयोग होणार नाही हे जाणून शिक्षणासाठी जास्तीत जास्त कार्य केले. शिक्षण पूर्ण केलेल्यांना नोकऱ्या देण्यात आल्या. त्यामुळे बहुजन समाजाची प्रगती होऊ लागली. महाराजांना मैदानी खेळांची तसेच कुस्तीची अतिशय आवड होती. त्यामुळे अनेक तालमी बांधल्या व पैलवानकी करणाऱ्यांना योग्य खुराकाची सोय देखील केली. भारतात कोल्हापूर मल्लविद्येसाठी प्रसिद्ध आहे. त्यांचे कारण शाहू महाराजांनी मल्लविद्येस दिलेले प्रोत्साहन होय. त्यांनी भोगावती नदीवर धरण बांधले. शेतीला पाण्याची उपलब्धता करून दिली. वीज निर्मितीस प्राधान्य देऊन कारखान्यांची वाढ केली. उद्योगधंदे वाढीस लागले. बालविवाह कायद्याने बंदी घातली. बहुजन समाजातील लोकांना अभ्यास करून पौरोहित्य करण्याचा अधिकार दिला. अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या लोकांच्यात बसून ते भोजन करत असत. पुण्याच्या सार्वजनिक सभेने त्यांच्या कार्याचा गौरव करून त्यांना मानपत्र दिले. संपूर्ण आयुष्य प्रजेच्या कल्याणात त्यांनी घालवले. रयतेचा राजा म्हणून शाहू महाराजांना ओळखले जाते. अशा या महामानवाचा मृत्यू सहा मे एकोणीसशे बावीस रोजी झाला. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.